नमस्कार प्रेक्षक मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा, तसंच बेल आयकनसुद्धा प्रेस करा. चला तर आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. रोहिणी, उद्या दिवाळी पाडवा आहे. तू पार्लरमधून छान मेहंदी लावून ये आणि मला मेहंदीचा फोटो काढून पाठव. रोहिणीची आई भारतीताई तिला फोनवर सांगत होत्या आणि त्यांची सून कामना त्यांच्या मागे उभी राहून त्यांचं सगळं बोलणं ऐकत होती. तिच्या सासूने जसा फोन ठेवला तशी त्यांची सून कामना त्यांना येऊन म्हणाली, आई, मला पण पाडव्यासाठी मेहंदी लावायला पार्लरमध्ये जायचं आहे. हे ऐकून तिची सासू म्हणाली, बाहेर मेहंदी काढायला जायची काय गरज आहे, तू घरातच काढ. आमच्या वेळी आम्ही घरातल्या सगळ्या बायका एकमेकांना हातावर मेहंदी काढायला मदत करायचो. आमच्या वेळी ही पार्लरची नाटकं अजिबात नव्हती. पैसे काही झाडाला लागतात का? सासूचे बोलणे ऐकून कामना रागात म्हणाली, हे सगळे ज्ञान थोड्या वेळापूर्वी कुठे गेले होते जेव्हा तुम्ही तुमच्या मुलीशी बोलत होता? तुमच्या मुलीला पैसे वाचवण्याची शिकवण का दिली नाही? हे सगळे नियम एकट्या सुनेवरच का थोपले जातात? हे ऐकून तिच्या सासूच्या चेहऱ्याचा हे ऐकून तिच्या सासूच्या चेहऱ्याचा रंग उडाला. त्यांना माहीत नव्हतं की त्यांची सुने की त्यांच्या सुनेने त्यांचं बोलणं ऐकलं आहे. त्या रागात सुनेला म्हणाल्या, कामना, एखाद्याचं बोलणं असं चोरून ऐकणं हे संस्कार तुझ्या आईबापाने तुझ्यावर केले आहेत का? अगं, माझ्या पोरीजवळ घरात मेहंदी काढायला वेळ नाही म्हणून मी तिला पार्लरमध्ये जायला सांगितलं, पण तुला घरात काय काम असतं? मोकळी तर बसलेली असतेच दिवसभर. हे ऐकून कामना म्हणाली, कोण म्हणतं माझ्याजवळ काम नाही आणि माझ्याजवळ मोकळा वेळ आहे. मी प्रत्येक वेळी बघितले आहे की तुम्ही मुलीमध्ये आणि सुनेमध्ये किती भेदभाव करता आणि जगाला असं दाखवता की मी सुनेला माझी मुलगी मानते. हे ऐकून तिच्या सासूच्या तोंडाला कुलूप लागलं आणि काही वेळानंतर परत त्यांच्या मुलीचा रोहिणीचा फोन आला आणि त्या फोनवर बोलायला लागल्या. कामना रागात तिच्या खोलीत निघून गेली. काही वेळाने खोलीतून बाहेर आली आणि तिच्या सासूला म्हणाली, आई, मी मेहंदी काढण्यासाठी पार्लरमध्ये जात आहे. तिच्या सासूने तिला आवाज देऊन थांबवण्याचा प्रयत्न केला, पण ती मागे न बघता तशीच निघून गेली. पार्लरमध्ये गेल्यावर तिची सासू सारखी सारखी तिला फोन करत होती, पण ती मेहंदी काढण्यात बिझी असल्यामुळे तिने सासूचा फोन उचलला नाही. जेव्हा ती तयार होऊन दोन तासांनी घरी परत आली तेव्हा तिची सासू रागात म्हणाली, कामना, मी तुला किती आवाज दिला पण तू थांबली का नाहीस? तुला तर कोणाशी देणं घेणं नाही. कामना म्हणाली, मी ऐकलं नाही. जसं कितीतरी वेळा तुम्ही पण ऐकत नाही. आता सांगा, एवढं काय महत्त्वाचं काम होतं? तिची सासू रागात फणफणत म्हणाली.
उद्या रोहिणी दिवाळीच्या पाडव्याला आपल्या घरी येणार आहे. जावाई बापूंना आज अचानक कामासाठी आठवडाभर बाहेरगावी जायला लागणार आहे. त्यामुळे रोहिणी पाडवा आपल्या घरी साजरा करेल. ती संध्याकाळी इथे येईल आणि मेहंदी पण इथे आल्यावरच लावेल. त्यामुळे छान जेवणाची तयारी कर. कामना रागात म्हणाली, आई तुम्ही जेवण बाहेरून ऑर्डर करा, कारण माझ्या हातावर तर मेहंदी काढली आहे. तिची सासू म्हणाली, मेहंदी काढली आहे तर धुवून टाक, आणि तसंही आजकालची मेहंदी एक दोन तासातच रंगते. हे ऐकून कामना चकित झाली आणि रागात म्हणाली, आई तुमच्या मुलीसाठी जेवण बनवण्यासाठी मी तर माझ्या हातावरची मेहंदी धुवू शकत नाही. जसं उद्या त्यांचा सण आहे तसाच माझासुद्धा आहे. तुम्ही त्यांच्या नादात माझा सण का बिघडवत आहात? तुम्ही राजीवला फोन करून सांगा, ते ऑफिसवरून येताना जेवण घेऊन येतील. तिची सासू रागात म्हणाली, अगं पैसे काही झाडाला लागले आहेत का की जेव्हा मनाला आलं तेव्हा तोडता येतात? तू जाणून बुजून हाताला मेहंदी लावून आली आहेस, कारण तू मगाशी फोनवर माझे बोलणे ऐकले होते ना की रोहिणी आज घरी राहायला येणार आहे. त्यामुळे जेव्हा मी मगाशी आवाज देत होते तेव्हा पण तू माझी हाक ऐकली नव्हती. हे ऐकून कविताचा चेहरा लाल झाला. ती म्हणाली, आई सणासुदीला तुम्ही माझा मूड खराब करू नका. मी काहीच ऐकलं नव्हतं की ताई आपल्या घरी येणार आहेत. ही एवढी पण मोठी गोष्ट नाही जेवढी मोठी करत आहात. असं म्हणत कामना तिच्या खोलीत निघून गेली. तेवढ्यात तिच्या फोनवर नवऱ्याचा फोन आला. तिने कसा तरी फोन उचलला. तसा तिचा नवरा म्हणाला, जेवणात काय काय घेऊन यायचं आहे? आई उगाचच भडकली आहे. तेव्हा कामनाने नवऱ्याला सगळं काही सांगितलं आणि म्हणाली, सण फक्त तुमच्या एकट्या बहिणीचा नाही तर माझासुद्धा आहे. पण तुमच्या आईला फक्त त्यांच्या मुलीची काळजी आहे. राजेशने बायकोला समजावून जेवणात काय काय आणायचे ते विचारून फोन ठेवला. कामना पण खोलीत बेडवर पडली आणि मग पडल्या पडल्या तिथेच झोपली. दोन तासांनी तिची नणंद रोहिणी घरी आली. तशी तिच्या आईने मुलगी आल्या आल्या तिला मिठी मारली. रोहिणी म्हणाली, आई वहिनी घरात कुठे दिसत नाही, बाहेर गेली आहे का? तिच्या आईने तोंड वाकडं केलं आणि म्हणाली, तुझी वहिनी हातावर मेहंदी काढून बसली आहे. हे ऐकून रोहिणी तोंड फुगवत म्हणाली, काय? अगं मी तर विचार केला होता की वहिनी माझ्या हातावर मेहंदी काढेल, पण ती तर स्वतःच हाताला मेहंदी लावून बसली आहे. तिची आई म्हणाली, अगं रोहिणी काय सांगू तुला, आजकाल कामना खूप नखरे करायला लागली आहे. आज तर ती बिंदास्त खोलीत जाऊन झोपली. जेवण पण राजेश घरी येताना घेऊन येणार आहे. हे ऐकून रोहिणी तिच्या आईला म्हणाली, आई माहीत नाही तू गेल्यानंतर इथं माझं काय होणार आहे. वहिनीला तर मला बघून कधीच आनंद होत नाही. हाताला मेहंदी लावून बसली म्हणजे तिला जेवण बनवायला लागणार नाही आणि अजून जाऊन आरामात झोपली आहे. मुलीच्या बोलण्याला होकार देत भारतीताई म्हणाल्या, हो रोहिणी, मला पण काळजी लागलेली असते. माझ्यानंतर तुझं या घरात कसं होणार ते तर तुला विचारणार पण नाहीत.
रोहिणी म्हणाली, आई, दादाला घरी येऊ दे, मी आज त्या विषयावर त्याच्याशी बोलूनच राहणार. वहिनीने जेवण बनवल्यानंतर मेहंदी लावली असती तर तिचं काय बिघडलं असतं? तिची आई म्हणाली, हो, तुझ्या भावाकडे तक्रार करायचा हक्क आहे. थोड्या वेळात कामना उठून खोलीतून आली. तशी तिची नणंद रोहिणी म्हणाली, वहिनी तुझी तर खूपच मजा चालली आहे. हातावर मेहंदी पण काढली आणि तुझी झोप पण पूर्ण झाली. तुझा नवरा पण जेवण बाहेरून घेऊन येत आहे. तू तर खूप ऐशोआरामात जगत आहेस. कामनाला लगेच समजले की तिची नणंद तिला टोमणे मारत आहे. ती पण म्हणाली, अहो ताई, मजा तर तुमची आहे. तुम्ही तर सणाला माहेरी आला आहात, मग तुम्हाला घरातलं काम पण करायला लागणार नाही. मला तर सणाला माहेरी कोणी जाऊ पण देत नाही. भारतीताई सुनेचं बोलणं ऐकून खूप चिडल्या आणि रागात म्हणाल्या, कामना, ही कुठली बोलायची पद्धत झाली? तिचा नवरा इथे नाही मग ती सणाला माहेरीच येणार ना? कामना पण सासूला उत्तर देत म्हणाली, ताई तर कुठे पण जाऊ शकल्या असत्या. त्यांची थोरली जाऊ आणि नणंद दोघी पण ह्याच शहरात राहतात, मग त्यांच्या घरी गेल्या असता तरी चालले असते. ताई, तुम्ही वाईट वाटून घेऊ नका, मी तर सहज बोलले होते. चला, मी तुमच्या दोघांसाठी चहा बनवून घेऊन येते. असं म्हणत कामना किचनमध्ये निघून गेली. सुनेचं बोलणं तिच्या सासूच्या मनाला सुईसारखे टोचले. रोहिणी पण रागाने लाल झाली. रोहिणी आईला म्हणाली, आई, वहिनीचे तोंड तर खूप सुटायला लागले आहे, तू तिला काही बोलत का नाहीस? तेवढ्यात कामना चहा घेऊन आली आणि नंदेचे बोलणे ऐकून म्हणाली, अहो ताई, करावे तसे भरावे ही म्हण तर तुम्हाला माहीतच असेल ना? सुनेचं बोलणं ऐकून तिची सासू तिला रागात म्हणाली, कामना, जास्त बोलायची गरज नाही. चहा पिणे झाल्यावर गपगुमान रोहिणीच्या हातावर मेहंदी काढ. जेवण राजेश बाहेरून घेऊन येतच आहे, तो आल्यावर जेवण पण वाढायला घे. कामनाच्या मनात नंदेच्या हातावर मेहंदी काढायची अजिबात इच्छा नव्हती. तेवढ्यात तिची सासू उठून त्यांच्या खोलीत गेली आणि परत येताना हातात एक डब्बा घेऊन आली. तो उघड म्हणाली, अगं रोहिणी, तू सणाला घरी आली आहेस म्हणजे काहीतरी गिफ्ट तुला द्यायला लागणार. माझ्याजवळ या सोन्याच्या बांगड्या आहेत, याला माझ्याकडून तुला पाडव्याचे गिफ्ट समज. जशा त्या बांगड्या कामनाने बघितल्या तशी ती म्हणाली, या बांगड्या तर मला माझ्या लग्नात आत्या सासूबाईंनी दिल्या होत्या. हे ऐकताच पटकन रोहिणी त्या बांगड्या आईच्या हातातून घेते आणि म्हणते, आई, ह्या तर खूप छान आहेत, थांब मी लगेच हातात घालते. असं म्हणत तिने तिच्या हातात घातल्या. कामना परत म्हणाली, ताई, तुम्ही या घेऊ शकत नाही, कारण ह्या बांगड्या माझ्या लग्नातले गिफ्ट आहेत, या माझ्या आहेत. या तर आईने माझ्याकडून त्यांच्याकडे ठेवायला घेतल्या होत्या. मला माहीत असतं तर मी त्यांच्याकडे कधीच ठेवायला दिल्या नसत्या. तिची सासू डोळे मोठे करून कामनाला म्हणाली, म्हणून काय झालं, प्रत्येक वस्तूवर तुझा हक्क झाला का? अगं तुझ्याजवळ एवढं सगळं आहे. जाऊबाईंनी तुला यासाठी दिल्या होत्या कारण मी त्यांच्या सुनेला दिल्या होत्या, तुला अशाच दिल्या नव्हत्या. मी अगोदर खर्च केला होता, त्यामुळे आता या कुणाला द्यायच्या ते मी ठरवणार.
कामना म्हणाली, पण यात माझी काय चूक आहे? लग्नातल्या वस्तूंवर सुनेचा हक्क असतो. मी तर या बांगड्या सोडून बरंच काही तुमच्याजवळ ठेवायला दिले होते. आज मला ते सगळं परत पाहिजे होतं, कारण उद्या माझा पण दिवाळीचा पाडवा आहे. तिची सासू रागात म्हणाली, आता हे काय नवीन नाटक चालू केलंस? जे तुझ्याजवळ दागिने आहेत तेच उद्या तू घाल, उगाच घरात नवीन तमाशा करू नकोस. कामना म्हणाली. कामना उठून उभी राहिली आणि म्हणाली, आता तर मी माझे सगळे दागिने परत घेऊनच राहणार, नाहीतर तुम्ही असेच सगळे वाटून टाकाल. हे ऐकून रोहिणी म्हणाली, अगं वहिनी, हे तर सगळं चालतच असतं, यात वाईट वाटून घ्यायची काही गरज नाही. तुला पहिला दिवाळीचा पाडवा आहे, मग तू घरात गोंधळ का घालत आहेस? यावरून सुनेचे संस्कार कळतात. कामना रागात येऊन म्हणाली, मला पण तुमच्यावर असलेले संस्कार दिसले. तुम्हाला माहीत असून पण की या बांगड्या वहिनीच्या आहेत तरी हातात घालून मिरवत आहात, पण मला माझे सामान परत घ्यायला येते. असं म्हणत कामना खोलीत निघून गेली. तसं रोहिणी तिच्या आईला म्हणाली, आई, वहिनीने तर तोंड वाकडं केलं आहे, आता माझ्या हातावर मेहंदी कोण काढणार? तिची आई म्हणाली, मी काढते माझ्या मुलीच्या हातावर मेहंदी, तू काळजी करू नकोस. तिच्या आईने बाजूच्या पार्लरमध्ये फोन करून तिच्या आईने बाजूच्या पार्लरमध्ये फोन करून रोहिणीच्या हातावर एका मुलीला मेहंदी काढायला घरी बोलावले. काही वेळाने कामना खोलीतून बाहेर आली आणि त्या पार्लरमधल्या मुलीला नंदेच्या हातावर मेहंदी काढताना बघून अगदी चकित झाली. हे बघून कामनाचा राग अगदी आभाळाला पोचला. ती बडबड करत म्हणाली, अरे वा, मला द्यायला यांच्याजवळ पैसे नव्हते आणि स्वतःच्या मुलीला घरात पार्लरमधल्या मुलीला बोलावून मेहंदी लावायची चालली आहे. मी तर आता यांना असं सोडणार नाही. कामनाच्या मनात सासूबद्दल खूप राग भरला होता. तिच्या लग्नाला आठ महिने झाले आणि तेव्हापासून सासूचे बोलणे ऐकून घेत होती. प्रत्येक गोष्टीवरून टोमणे आणि प्रत्येक गोष्टीवर तिचे संस्कार काढले जात होते. घरातली सगळी कामं करून पण तिची सासू म्हणायची, काय काम करते? काहीच नाही. माझ्या रोहिणीला बघ कशी छान घर सांभाळत आहे. सकाळी अकरा वाजेपर्यंत तिची घरातली सगळी कामं करून झालेली असतात आणि एक तू महाराणी आहेस, घरातल्या कामात सगळा दिवस घालवत असतेस, तरी पण काम होत नाही. जेव्हा सासूचे बोलणे कामना ऐकून थकली तेव्हा तिने सासूला उत्तर द्यायला सुरुवात केली. ती म्हणाली, आई, सासर सांभाळायचं ट्रेनिंग कुठं मिळत नाही, त्यामुळे मी पण कुठून शिकून आली नाही. मी इथे आल्यावर ते पूर्ण करायचा प्रयत्न करत आहे, पण तुम्हाला काहीच आवडत नाही. तुम्ही माझी तुलना ताईसोबत करून प्रत्येक वेळी त्यांना चांगलं सिद्ध करता, पण हे बघत नाही की मला काहीच येत नसून मी करायचा प्रयत्न करत आहे.
तिची सासू तिच्या नवऱ्याला राजेशला तिच्याबद्दल भडकवत असायच्या. पण राजेश म्हणायचा, आई तू प्रत्येक वेळी तिच्या चुका का शोधत असतेस? तू हे का बघत नाहीस की तिला काहीच येत नाही तरीसुद्धा ती करत आहे. आता तू तिला सारखी बोलत राहिलीस तर मग ती पण तुला काहीतरी बोलणार ना. यावर त्याची आई त्याला बायकोचा गुलाम म्हणून बोलते. स्वतःच्या मुलीची एवढी प्रशंसा करायच्या की तिच्यासमोर बाकीचे सगळे शून्य आहे. पण आता हे सगळं कामनाच्या सहन करण्याच्या पलीकडे गेलं होतं. सासूपेक्षा तिची नणंद जास्त वरचढ होती. ती माहेरचा आणि संधीचा फायदा बरोबर उचलायची. लोभी नंदेने तिच्या सोन्याच्या बांगड्या लगेच स्वतःच्या हातात घातल्या आणि ही गोष्ट कामनाच्या डोक्यातून जात नव्हती. राजेश कामावरून घरी आल्यावर त्याला पाणी दिल्यानंतर कामना म्हणाली, अहो तुम्हाला आठवत आहे का, लग्नात मला तुमच्या काकूने. एवढं ऐकताच तिच्या सासूने तिला मध्येच थांबवलं आणि म्हणाली, कामना तू आत्ताच थकून घरी आला आहे आणि तू आल्या आल्या कुठली गोष्ट घेऊन बसली आहेस? गप गुमान किचनमध्ये जा आणि त्याच्यासाठी चहा करून घेऊन ये. तू आल्या आल्या त्याचं डोकं का खात आहेस? राजेशला जाणवले की काहीतरी गोष्ट घरात नक्की घडली आहे, जी कामनाला आईने सांगू दिली नाही. कामना चहा घेऊन आल्यावर राजेश म्हणाला, तू काय बोलत होतीस आता मला सांग. हे ऐकून त्याची आई सुनेच्या तोंडाकडे बघायला लागली. नवऱ्याच्या सांगण्यावरून कामनाने बोलायला सुरुवात केली. ती म्हणाली, लग्नात मला पाहुण्याकडून मिळालेल्या वस्तूंवर कुणाचा हक्क आहे याचा निर्णय आता तुम्हीच करा. हे ऐकून राजेश प्रामाणिकपणे म्हणाला, त्यावर फक्त आणि फक्त तुझा हक्क आहे. कामनाने तिरक्या नजरेने सासूकडे बघितले आणि नवऱ्याला म्हणाली, मग आई मला ते सामान परत का देत नाहीत? ते ऐकून राजेश बायकोच्या तोंडाकडे बघत राहिला. त्याची आई लगेच म्हणाली, अरे तुझ्या बायकोचं डोकं फिरलं आहे. उद्या सण आहे आणि हिने घरात तमाशा सुरू केला आहे. बिनकामाचे हिला हिच्या वस्तू हव्या आहेत. कामना सासूचे बोलणे ऐकून रागात म्हणाली, मी उगाचच बोलत नाही. राजेश, तुमच्या आईला चांगलेच माहीत आहे मी असं का बोलत आहे. मी आज उगाचच माझ्या वस्तू मागत नाही. आज आईने मला लग्नात मिळालेल्या बांगड्या ताईंना देऊन टाकल्या, ज्या त्यांनी घातल्या आहेत, म्हणून मी माझे सामान परत मागितले. पण तुमच्या आईला त्याचे लालच आहे म्हणून मला त्या देत नाही. हे ऐकून तिची सासू म्हणाली, तुला मला लालची बोलताना लाज वाटत नाही का? ते सामान तुझंच आहे, पण तू ते सांभाळू शकत नाहीस म्हणून मी माझ्याकडे ठेवून घेतले आहे आणि अचानक मागत आहेस. उगाच घरात तमाशा केला आहेस तू. कामना म्हणाली, मला माझे सामान नीट सांभाळता येते. तुम्ही नाही दिले तर दुसऱ्या पद्धतीने कसे घ्यायचे मला चांगलेच माहीत आहे. लग्न करून जेव्हापासून या घरात आले आहे तेव्हापासून तुमच्या तोंडातून तुमच्या मुलीचा जप सुरू आहे. माझं हे ऐकून कान फुटले आहेत.
आता माझा हक्क उचलून मुलीला देत आहात. तिची सासू रागावून म्हणाली, अरे राजेश, तू तुझ्या बायकोला काही बोलत का नाहीस? तोंडाला येईल ते बोलत सुटली आहे. राजेश म्हणाला, आई, यात कामनाचं काहीच चूक नाही. आई, यात कामनाची काहीच चूक नाही. जी वस्तू तिची आहे ती तिला मिळायला हवी. तू गोंधळ करण्यापेक्षा तिच्या वस्तू तिला देऊन का टाकत नाहीस? तेवढ्यात रोहिणी तिच्या भावाला म्हणाली, दादा, लग्नानंतर मुलं किती बदलतात. आईने तिचे सामान घरातच ठेवले आहे. कामना म्हणाली, ताई, तुम्ही मध्ये बोलायची गरज नाही. तुम्हीच माझ्या बांगड्या घालून मिरवत आहात आणि बेशरम असल्यासारखे आईची बाजू घेत आहात. कामनाला अचानक काय झालं काय माहीत नाही. ती म्हणाली, लग्नातल्या वस्तूंवर माझ्या कायद्याने हक्क आहे आणि मी तो परत मिळवणार. मी पोलीस ठाण्यात तक्रार करायला जात आहे. बघतेच मी माझ्या वस्तू मला परत कशा मिळत नाहीत. असं म्हणत कामना घरातून निघून गेली आणि राजेश तिला आवाज देत राहिला. त्याची आई म्हणाली, अरे ही काय बोलून गेली? आता काय सगळीकडे आमचं नाक कापून मगच शांत बसणार आहे का तुझी बायको? राजेश रागात खाली बसला आणि म्हणाला, आई, तुला काय फरक पडतो? जर तू तुझ्या सुनेच्या वस्तू तिच्या समोर उचलून तुझ्या मुलीला देत होतीस तेव्हा का नाही विचार केलास? आता जे व्हायचं आहे ते होऊ दे. त्याची आई सारखी सारखी दाराकडे बघत होती. मुलाला म्हणाली, राजेश, तू तिला फोन करून घरी परत बोलावून घे. मी तिला तिचं सगळं सामान परत देते, पण घराची इज्जत जायला नको. रोहिणीने तिच्या हातातल्या बांगड्या काढून भावाच्या हातात दिल्या आणि म्हणाली, मी तर माझ्या घरी जाते, मला माझी इज्जत घालवून घ्यायची नाही. राजेश म्हणाला, रोहिणी कुठे निघालीस? जर कामना पोलिसांना घेऊन तुझ्या सासरी आली तर काय करशील? हे ऐकून रोहिणीचा चेहरा पांढरा पडला. ती डोकं पकडून खाली बसली. दोघी मायलेकीच्या चेहऱ्यावर भीती स्पष्ट दिसत होती. आईच्या बोलण्यावरून राजेश कावेरीला फोन करतो, पण ती उचलत नाही. मग तर त्याच्या आईला रडायला यायला लागले. त्या म्हणाल्या, अरे मला काय माहीत होतं असं काहीतरी होऊन बसेल. राजेश, तू तिला बोलावून घे, मी तिची माफी मागेन, पण या घरात पोलीस यायला नको. राजेश कामनाला फोन करत होता तेवढ्यात कामना दारात येऊन उभी राहिली आणि म्हणाली, थोड्या वेळात पोलीस घरी येतील, आता बोला कुणाला काय काय बोलायचं आहे. रोहिणी लगेच उभी राहिली आणि म्हणाली, वहिनी सॉरी, माझी चूक झाली. या तुझ्या बांगड्या घे, पण पोलिसांना घरी येण्यापासून थांबव. कामना म्हणाली, ताई तुम्ही तर दिले, पण तुमच्या आईला समजावून सांगा त्यांच्याकडे असलेल्या माझ्या वस्तू द्यायला. तिची सासू उठली आणि म्हणाली, कामना मी तुझ्या सगळ्या वस्तू देते, पण पोलिसांना घरी येण्यापासून थांबव बाळा. सगळ्या समाजात माझ्या इज्जतीचा पंचनामा होईल, माझी बेइज्जती होईल. जरा विचार कर, लोक काय म्हणतील. असं म्हणत खोलीत जाऊन त्यांनी सुनेच्या सगळ्या वस्तू आणून तिच्या हातात दिल्या आणि म्हणाल्या, तू तुझी तक्रार माघारी घे, म्हणजे पोलीस घरी यायचे नाहीत.
कामनाने सगळ्या वस्तूंवर एक नजर फिरवली, मग एक फोन करून म्हणाली, यायची गरज नाही, सगळं ठीक झालं आहे. तिची नणंद म्हणाली, वहिनी मी माझ्या घरी जाऊन माझा सण साजरा करते. असं म्हणत बॅग घेऊन ती निघून गेली आणि कामना नवऱ्याकडे बघून हसायला लागली. कामना सगळे सामान घेऊन खोलीत गेली. तसा तिचा नवरा म्हणाला, तू बाहेर हसत का होतीस? कामना म्हणाली, अहो मी तर पोलीस बोलण्याचे नाटक केले होते, पण पोलिसांचं नाव घेतलं नसतं तर तुमची आई आणि बहीण सरळ मार्गावर आले नसते. घराच्या इज्जतीची काळजी मला पण आहे. जर थोडंसं नाटक करून सगळं ठीक होत असेल तर ते पण ठीक आहे ना. हे ऐकून राजेशला पण हसायला आलं आणि तो म्हणाला, मला तर वाटलं की तू समजूतदार आहेस, पण तू तर जास्तच समजूतदार निघालीस. त्या दिवसानंतर तिच्या सासूने तिला त्रास द्यायचा सोडून दिला, कारण त्यांना समजले होते की त्यांची सून कधीही पोलिसांकडे तक्रार करायला जाऊ शकते. प्रेक्षक मित्रांनो, आजची कहाणी तुम्हाला कशी वाटली कॉमेंटमध्ये नक्की सांगा. सुनेने आपला हक्क मिळवण्यासाठी जे केलं ते बरोबर होतं का? व्हिडिओ आवडला असेल तर ओम नमः शिवाय लिहायला विसरू नका. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओत.